लक्ष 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 लक्ष.
आपत्कालीन परिस्थितीत सज्जतेचे आदेश विभागीय आयुक्त डॉ प्रवीण गेडाम. पावसाळ्यात संभाव्य नैसर्गिक आपत्तीच्या पार्श्वभूमीवर नाशिक विभागातील प्रशासन सज्ज राहावे, अशा सूचना विभागीय आयुक्त डॉ प्रवीण गेडाम यांनी दिल्या. त्यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे विभागातील पाचही जिल्ह्यांचा मान्सूनपूर्व आढावा घेतला. प्रत्येक विभागाने आपत्कालीन आराखडा तयार ठेवावा. पूर, आरोग्य समस्या आणि संपर्क तुटण्यासारख्या परिस्थितीत तात्काळ मदत पोचावी यासाठी काटेकोर नियोजन करावं, असं त्यांनी सांगितलं. गाव पातळीवर आपदा मित्रांना प्रशिक्षण देणं, स्वयंसेवी संस्थांचा सहभाग, आवश्यक साधनांची उपलब्धता आणि आपत्कालीन कक्ष कार्यान्वित करणे यावरही त्यांनी भर दिला. धरणाच्या बॅकवॉटरमुळे संभाव्य पूर परिस्थिती, नालेसफाई, आरोग्य सेवा याकडेही विशेष लक्ष देण्याच्या सूचना देण्यात आल्या. यावेळी महसूल उपायुक्त जितेंद्र वाघ आणि विविध विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. Nashik Laksh News bureau report, Nashik.